सोडियला संग, काम क्रोध हे जोडिले माग, केला मोकळा मार्ग हा सुरंग. गुप्तदान एकवीस रुपये बक्षीस, धन्यवाद. चला या आता आपल्या आपल्या. एक कोल्हापूरचा राजा होता. राजाला गर्व झाला की बाबा मी राजा आहे, मी राजा असल्यामुळे मला कशाची कमी नाही. अभिमान नुरे कोड अवघेची तिळ भरव हे अभिमान ते देवाला मेरू समान जड होत असतो.
पुरे.
कुणाला कशाचा गर्व असतो, कुणाला कशाचा गर्व असतो. त्याच पद्धतीनं राजाला संपत्तीचा गर्व झाला. राजानं काय केलं आहे का? बरं दरबारी फेकून परडी लागलाय नेंदायला. मग त्या अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागाय.
राजवैभवात नटला
आ, आ, राज राजवैभवात नटला असा सर्वांचा गर्व.
राजवैभवात नटला सर्व राजा बसला.
परडी सोन्याची करीन असा विचार मनात ठसला.
परडी सोन्याची करीन असा मनात विचार ठसला.
मग त्या
देवीची कला निराळीला भूक लागलाय भोकायला. देवीची कला निराळीला भूक लागलाय भोकायला.
आईचा जोगबा
जोगबा जोगबा ऐका जोगबा जोगबा ऐका जोगबा जोगबा मागे जोगवा जोगवा
चहा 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 चहा
दिला जाईल देवा, दिला जाईल, दिला जाईल,
चहा नसला तर प्लेट मध्ये उपमा तरी आण.
ते पण दिला जाईल देवा.
चल बोल.
देवा एक कोड विचारू का?
हा, तुझं जर काही घोडा असलं तुझं जर काही घोडा असलं तर एवढा सडा का संपल्या सोड मेन रोडला म्हणजे जाते पंढरपूरला.
बर बर हा हा देवा गोड कोड कोड हा कोड बर बर खरंय.
हा, घोडा नाही घोडं वय. लवकर लवकर विचार, देवाचा सीझन चालू आहे.
विचारू का देवा?
देव लय बिजी आहे.
हा हा
एकदा वारा गेली की पुन्हा सात आठदा फॅन लावा लागते याला.
बर देवा बर विचारू विचारू देवा.
बोल बोल. हा, लागा इथलाच आहे वय.
माझा एक मित्र आहे देवा, इथला नाही देवा, इथं सगळे वारकरी आहेत, गावाकडचा आहे.
हा, गावाकडचा आहे वय.
त्या माझ्या मित्राची दारू कधी सुटल सांगा बरं देवा.
तुझ्या मित्राची दारू सुटल, तुझ्या मित्राची दारू सुटल जवा त्याचा लिव्हर फुटल.
कवा सुटल? कवा सुटल? खरं आहे की देवा. देवा पावसाचा सडाका येऊन गेला, मग काय थंडी वाजायली काय म्हणतो?
नाही रे, आता शिक तर मोसमला लागली.
हा होय, बर देवा, आणखीन एक गोड विचारू.
हा जरा सोपं सोपं विचार.
हा हा हा
तुझी बी लई जाऊन आणि माझी बी लई जाऊन, इथं लय भारूड करायचे, त्याच्यामुळं रान बघून पेरत जा.
खरं की. होय होय होय. बर देवा, बर बर. विचारू का देवा?
चल बोल
विचारू का?
जरा, आपल्यातल्या आपल्यात बोल जरा. चल बोल.
होय होय होय.
हा आ
देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे देवा.
केलास का पचका?
अहो ऐकून तर घ्या पुढचं.
वारकरी आले ते राव, आणि तू कोंबडी म्हणतोय, खुशाल खुशाल कोंबडी म्हणतोय.
पूर्ण पुढचं ऐकून तरी घ्या देवा.
बर बोल. हा आ बर कोंबडी आहे.
माझ्याकडे काळी कोंबडी आहे, ती पांढरा अंडा कधी ती?
हा सोपं सोपं विचार म्हणलं, देवाची चेष्टा करतो काय?
बिलकुल नाही देवा, मस्करी करतो.
हा मस्करी करायला देव का तुला सोलापूरच्या पोल्ट्रीत का मला वाटला होय रे?
सांगा की देवा, सांगा की.
सांगावंच लागतंय का? साडेतीन मीटर कापड घे, चार घड्या घाल, शहाऐंशी लिंबू घे, सत्याऐंशी फोडी कर, अठ्ठ्याऐंशी रंगवत, गुलाल घे, सुतळी घे, बांबू घे, लायटा चिलटाकेचं गोटुडं बांधून कोंबडीच्या गळ्यात बांध, गळ्यात गळ्यात बांध, गळ्यात.
घेतला, घातल्या, घेतले, केल्या, वतले, कुठं देवा?
हा
मला सांगा, एवढं सगळं वजन त्या कोंबडीच्या गळ्यात बांधलंय, ती कोंबडी वजन नाही का मारायची?
जर कोंबडी वजानं मिली अंडे घालायचा कुठं प्रश्न राहतोय?
मेली. खरंय
या दिल्लीमध्ये माझी बऱ्याच दिवसांना पहिलीच फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूनी गोळा झाली, पण नवीन कपडा सफेद कपडा खिसाखाली आली. लोक शंभरच्या नोटा बाजूला दाबून चिल्लर टाकू लागले.
हे मात्र शंभर टक्के खरंय देवा.
म्हणूनच चालू भारुडात सडाका येऊन जातोय. आई राजा बघून घे, आईचा जोगवा
हाती मोराचा झेंडा यही कवारीची
बेंड आईचा जोगवा, आई राजा. मला आवर्जून एक वारकरी मायबापांना सांगावं वाटतं, तुम्ही म्हणताल हे नक्की भारूडच आणलंय का? जर महाराज भारूड असेल तर कोंबडन बोकडं कशाला हो? आम्ही एवढ्या लांबनं भावनेनं श्रद्धेनं आलोय आणि ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आम्ही चालत चालतोय आणि तुम्ही कोंबडन बोकडं सांगताय. ही तर ही ही तर गावाकडे बी भेटत होतं. आता लक्ष देऊ नाही का? मी काय म्हणलं, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. आता लक्ष देऊन ऐका. प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक जीव आहे, प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात प्रकाराचे तीन.
तीन
आणि तुका म्हणे केले जन.
जन
प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात, रजोगुण, सत्वगुण आणि रजोगुण, सत्वगुण आणि तमगुण.
तमगुण.
या तिन्ही गुणाचे तीन दगड घ्यायचे. लक्ष देऊ नका. या तिन्ही गुणाचे तीन दगड घ्यायचे, अशी चूल मांडायची, त्यावर अहंकार रूपी तवा ठेवायचा, वासना बायको शेजारी शेजारी जाळ घालाय बसवायची. आणि एकनाथ महाराजांनी दोन बोकड कापाय सांगितले, ते म्हणजे कोणते? जे आपल्याला प्रपंचही करू देत नाहीत, जे आपल्याला परमार्थही करू देत नाहीत, जे आपल्याला संसारही करू देत नाहीत. काम क्रोध बकरा मारा आणि पूजा रखुमाईच्या आईचा जोगवा मागुनी ठेविला जावो आणि नवस महाद्वारी पेढीला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
मारा वरा
मला सुंदर असं एक गीत आठवलं म्हणून एक सुंदर असं ऐका.